नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी One Liner या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण सर्व स्पर्धा परीक्षासाठी उपयोगी पडणाऱ्या सामान्य ज्ञान या सिरीजला सुरुवात करत आहे. चला तर बघूया पहिला प्रश्न. मिठाच्या सत्याग्रहात प्रसिद्धीस आलेले शिरोडा हे गाव महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय 1 मुंबई, पर्याय 2 रत्नागिरी, पर्याय 3 सिंधुदुर्ग, 4 ठाणे. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सिंधुदुर्ग. प्रश्न दुसरा, सन 1848 ते 1856 या दरम्यान अनेक संस्थाने कोणी खालसा केली? ऑप्शन पर्याय आहे Lord Lytton, Lord Curzon, Lord Clive, Lord Dalhousie. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 लॉर्ड डलहौजी. प्रश्न क्रमांक 3, सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? पर्याय 1 भाऊ दाजी लाड, पर्याय 2 सार्वजनिक काका, 3 फिरोजशाह मेहता, 4 न्या रानडे. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सार्वजनिक काका. प्रश्न क्रमांक 4, इंग्रज सरकारने जस्टिस ऑफ पीस हा बहुमोल सन्मान कोणास दिला? भाऊदाजी लाड, नाना जगन्नाथ शंकरशेठ, फिरोजशाह मेहता, न्या रानडे. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 नाना जगन्नाथ शंकरशेठ. प्रश्न क्रमांक 5, 1920 साली नागपूर येथे भरलेल्या अधिवेशनात कोणता निर्णय घेण्यात आला? पर्याय 1 असहकार चळवळी सुरू करण्याचा, 2 सविनय कायदेभंग, 3 शांतता व सनदशीर मार्गाने, 4 अहिंसेच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळाले. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 असहकार चळवळी सुरू करण्याचा. प्रश्न 6, भारतात तार आणि सुधारित पालसेवा कोणी सुरू केली? 1 लॉर्ड डलहौसी, 2 लॉर्ड बेंटिंक, 3 लॉर्ड रिपन, 4 लॉर्ड मेयो. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लॉर्ड डलहौसी. प्रश्न क्रमांक 7, इसवी सन 1350मध्ये संत नामदेवांनी कोठे समाधी घेतली? 1 देहू, 2 आळंदी, 3 पैठण, 4 पंढरपूर. याचं अचूक उत्तर आहे 4 पंढरपूर. प्रश्न 8, इंग्लंडमध्ये बॉम्ब बनवण्याची विद्या कोणी हस्तगत केली? 1 विदा सावरकर व सेनापती बापट, 2 डॉक्टर पांडुरंग खानखोजे व सावरकर, 3 जतीन दास व सेनापती बापट, 4 सावरकर व सरदारसिंग राणा. याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 जतीन दास व सेनापती बापट. प्रश्न 9, नेहरू रिपोर्टमध्ये कोणती मागणी करण्यात आली होती? 1 संपूर्ण स्वातंत्र्य, 2 वसाहतीचे स्वराज्य, 3 केंद्रीय मंत्रिमंडळात भारतीयांना स्थान, 4 भारत मंत्री पद रद्द करणे. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 वसाहतीचे स्वराज्य.
प्रश्न क्रमांक 10, माउंट बॅटन योजना कोणत्या दिवशी जाहीर करण्यात आली? 1, 23 मार्च 1946, 2, 23 मार्च 1947, 3, 3 जून 1947, 4, 24 मार्च 1947. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 3 जून 1947. तर मित्रांनो, ही होती आपली जीकेची सिरीज. जीएसची सिरीज किंवा जीकेची सिरीज अशीच पुढे चालू ठेवण्यासाठी कमेंट करा व कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi one liner.